सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या रोटरीमार्फत अ, तळेगाव जनरल हॉस्पिटल या ठिकाणी एक अ, गोरगरीब नागरिकासाठी अतिशय कौतुक असं आपण एक उपक्रम आयोजित केलेला आहे. तर नक्की याबद्दल आपण काय माहिती सांगा? तत्पूर्वी आपली एक ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव प्रशांत आहे, उपाध्यक्ष गोल्डन रोटरी तळेगाव दाभाडे.
बरं.
अ, आमच्या अध्यक्षांच्या आग्रहास्तर आणि भाऊसाहेब सरदेसाई यांच्या पुण्यतिथीचे औचित्य सांगून एकोणीसशे पंचवीस सालापासून तळेगाव जनरल हॉस्पिटलची स्थापना झाली. या याचे शताब्दी वर्ष असल्यामुळे जे नावाजलेलं तळेगाव जे होतं ते डोळ्यांचे शस्त्रक्रियेसाठी प्रसिद्ध होतं व टी बीच्या शस्त्रक्रियेसाठी प्रसिद्ध होतं. त्याचाच धागा पकडून आम्ही ह्या वर्षी हे शताब्दी वर्षानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व ज्या पेशंटचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि तपासणी झालेली आहे, जर त्यांना चष्मा असेल तर त्या नंबरचा चष्मा फ्रीमध्ये आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत.
बरं, आता जनरल हॉस्पिटलविषयी थोडक्यात आपण काय माहिती द्याल?
डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांनी एकोणीसशे पंचवीस साली म्हणजे ज्यावेळेस आपला देश पारतंत्र्यात होता तेव्हापासून मावळवासियांना डोळे व टी बीचा हा त्रास खूप मोठ्या प्रमाणात होता. तो त्रास कमी करण्यासाठी त्यांनी एक उत्तेजित होऊन तळेगावमध्ये डोळ्याचं हॉस्पिटल तळेगाव जनरल हॉस्पिटल या नावाने चालू झालं केलं व ते यशस्वीरित्या सांभाळलं. त्यांनी साधारण हे त्यांचं शंभरावं वर्ष जनरल हॉस्पिटलचं असल्यामुळं त्याचाच धागा पकडून आम्ही ह्या वर्षी मोफत नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप हे प्रक्रिया घेतलेली आहे आणि यामध्ये तळेगाव नागरिकांनी बहुसंख्येने सहभाग घ्यावा आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा.
बरं, आपण मावळवासियांना काय आवाहन करा, कारण प- फक्त तळेगावपुरतं मर्यादित नाही, तर आपण काय आवाहन करा आपल्या शब्द?
संपूर्ण मावळातून तळेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये विविध भागातून गोरगरीब सर्व रुग्ण येतात, परंतु ह्यामध्ये आपण फायदेशीर असं केलेलं आहे की त्यांना नेत्र तपासणी मोफत आणि जर तुम्हाला नंबर लागला असेल तर मोफत चष्मा आणि त्यांचं मोतीबिंदूची शस्त्रक्रियासुद्धा त्या त्यांच्यामार्फत मोफत केली जाणार आहे. त्यामुळे मावळवासियांनी यामध्ये संपूर्ण सहभाग नोंदवावा आणि आपण या संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घ्यावा ही विनंती.
बरं, आणखी एक शेवटचा प्रश्न, वयोगट असणार आहे का याच्यामध्ये काही?
कुठल्याही प्रकारचं वयोगट नाही आहे. ज्यांना ह्या हा ह्या डोळ्यांचा ज्यांना दिसण्याचा किंवा मोतीबिंदू असण्याच्या अशी शक्यता वाटतीये त्या सर्वांनीही या संधीचा फायदा घेऊन आपले डोळे चेकिंग करून घ्यावे. मोतीबिंदू आहे का नाही हा नंतर कळेल, परंतु आपल्या डोळ्यांचं प्राथमिकता आपण चेकिंग करून घ्यावं.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.